हाय सगळ्यांना नमस्कार. कशा आहात सगळे? Good morning. तर आज जरा थंबनेल बघून तर ओळखलंच असेल तुम्ही, म्हणजे जेवढी जेवढी लोक त्या ताईंना ओळखते तेवढ्या लोकांनी तर ओळखलंच असेल थंबनेलवरून. तर वर्षाताई, वर्षा गुळवे, ते आज आपल्यात म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये राहिल्या नाहीत. आणि त्या बऱ्याच जणांच्या घरी, त्या बऱ्याच जणांच्या यूट्यूब म्हणजे अशा ओळखीच्या होत्या आणि हे होत्या, एक यूट्यूबर होत्या त्या. जेवढा छान स्वभाव होता ना त्यांचा, लय भारी होता. आणि प्रत्येकाच्या घरी गेलेल्या त्या, अजून कुठल्या तरी ताई होत्या त्यांच्या पण घरी गेल्या त्या. आणि आमच्या दोघींची ओळख पहिल्यांदाच आम्ही म्हणजे मला त्यांनी एका व्हिडिओच्या खाली कमेंट केली की ताई नंबर द्या तुमचा, म्हणून मी व्हिडिओच्या खाली त्यांना नंबर दिला आणि मग ती कमेंट डिलीट केली मी लगेच. आणि त्यांनी नंबर घेतला, त्याच्यावर आमचं कॉन्टॅक्ट झालेलं. आम्ही पहिल्यांदा सोमादादाच्या घरी गेलतो, तेव्हा आम्हाला तिथं भेटलेले ठेशनला म्हणजे चौक आहे पेन्सिल चौक, त्या पेन्सिल चौकात भेटलेले आम्हाला पहिल्यांदाच आमची ओळख झाली ती. तर तेव्हापासून आमची ओळख होती. आम्ही सोमादादाच्या इथं गेलतो, सोमादादाच्या घरी गेलेलो आम्ही. तिथं बादली डान्सवर त्यांनी असा एकदम छान बादलीच्या गाण्यावर डान्स केला होता. आणि सोमादादावर त्यांनी एक गाणं पण म्हणलेलं, असं त्यांनी लिहून आणलं होतं. त्यांना लय आवड असायची, गाणं लिहून आणलं होतं त्यांनी तयार करून. आणि माझ्यावर पण एक गाणं म्हणलेलं लिहून तयार करून, त्यांच्या त्यांच्या चॅनलवर असेल ती. माझ्याकडे काय नव्हतं, पण माझ्यासाठी पण ते असं म्हणजे ना एवढा जीव लावायचा, एवढा प्रेमळ माणूस होतं ना ते. म्हणजे कसं असतं ना, एखादं प्रेमळ व्यक्ती असली ना, चांगली असली ना, मनानं मन मोकळेपणा राहणारी, तशाच माणसाला देव ठेवत नाही. तर लय भारी स्वभाव होता त्यांचा. आणि मग समाजाच्या घरी गेल्याच्या नंतर मी घरी आल्याच्या नंतर परत इकडं माझं कॉन्टॅक्ट केला आणि मग परत इथपर्यंत आल्या होत्या, माझ्याकडं पण आल्या होत्या. घरी मी ठेशनला आहे, तर ठेशनला आलते, तर मी ठेशनला आणायला गेलते त्यांना. दिवसभर माझ्यापाशी थांबल्या आणि मग संध्याकाळी 5ला मी त्यांना बस स्टँडवर घालवलं आणि त्याच्यानंतर मग त्या घरी गेल्या. त्याच्यानंतर करायच्या बरं का, असं अधूनमधून कॉल करायच्या मला, मी बी करायचे त्यांना. पण काय झालं का की अशात त्यांचं म्हणजे 2-3 महिने झाले त्यांचे एकही व्हिडिओ आला नाही. एक व्हिडिओ आला तर त्यांचा आजारी होत्या तेव्हा त्यांनी एक व्हिडिओ टाकला होता, म्हणले मी आजारी असं तसं सांगत होत्या, तेवढं मी त्यांचा व्हिडिओ पाहिलेला. आणि त्या घरात पण असं बादली डान्स, कशाचा डान्स, लय भारी भारी, म्हणजे असं माणसाचं एखादा माणूस जर दुःखी असला ना त्या माणसाला हसवत्यान, इतकं म्हणजे भारी त्यांचा स्वभाव भारी होता आणि छान होता. मला तर लय आवडायचा त्यांचा स्वभाव, लय आवडायचा मला त्यांचा.
तर ह्या 2-3 महिन्याखाली त्या जास्त जरा आजारीच होत्या. तरी मला सारखं राहून राहून या 8-15 दिवसात म्हणजे सारखं ध्यान व्हायचं बरं का. मागच्या 2-3 दिवसाखालीच मला आठवण आली बरं का, म्हणलं वर्षाताई अशात आल्याच नाहीत आणि फोन बी नाही केला. मी म्हणलंच होतं मला फोन करावा तरी, तेवढ्या तर त्यांच्या मिस्टरांनी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलेला होता, तेवढा ती मी बघितला. मग म्हणलं बाई आजारी होत्याच त्या, पण एवढ्या सिरियस आजारी होत्या म्हणून नव्हतं मला माहिती, पण काय माहिती मग परत त्या लई सिरियस आजारी होत्या. रक्तात कावीळ उतरली त्यांच्या आणि जास्त कावीळ होती त्याच्यामुळं ते गेल्या. तर वाईट वाटतं बरं का, असं चांगलं लई वाईट वाटलं बरं का मला वर्षाताई गेल्यामुळं. असं असं आता काय सांगावं आता, म्हणजे मला ते कळालं का बातमी कळाल्या कळाल्या म्हणजे असं कुणाला सांगावं हे मला कळनाच झालं. म्हणजे आता आमच्या इकडचे तर कोणी काय ओळखत नाही त्यांना, म्हणजे यूट्यूबवरच बघितलेलं, अशी काही कॉन्टॅक्टवर ओळख नव्हती त्यांची. तर मग म्हणलं आता कुणाला सांगावं कुणाला सांगावं, मला एवढं वाईट वाटलं ना. तर मी पहिल्यांदा सोमादादाला मेसेज केला आणि म्हणलं सोमादादा वर्षाताईंना ओळखता का तुम्ही? तर म्हणले कोण? म्हणलं आम्ही वर्षा तुमच्या घरी आलेलो आणि बादली डान्स केला ना. मग सोमादादांना पण वाईट वाटलं, मग त्यांना कळालं आणि मग परत बऱ्याच यूट्यूबरांना कळालं असेल असं मला वाटतं की. मग मला सकाळी पण एक कमेंट आली एका दादांची की वर्षाताई गेले म्हणून. मला 2-3 दिवसापूर्वीच म्हणजे हां काल काल किंवा परवा दिवशीच मला समजलं. ती बी मी व्हॉट्सअपला त्यांचा स्टेटस पाहिलेला. तर आज 5-6 दिवस झाले त्यांना जाऊन. तर चला असं वर्षाताई लय भारी स्वभाव होता त्यांचा, लय चांगल्या होत्या. म्हणलं त्यांच्यासाठी काही चार शब्द सांगावा. आता त्या नाही ह्या जगात तर नाही राहिलेल्या. तर वर्षाताईंना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली, त्यांच्या आत्म्याला शांतता लागो. वर्षाताईंना लय हाऊस होती, म्हणजे त्यांनी एवढ्या ह्याच्यातनं हे करायच्या ना, ते म्हणायच्या मला कुणी नावं ठेवू, मला कुणी काही करू, मला फक्त यूट्यूबवर पुढं जायचं आहे. देवानं त्यांना ठेवायचं होतं ना, म्हणजे असं थोडं त्यांचं स्वप्न पूर्ण होस्तवर तरी, म्हणजे नाही का यूट्यूबचं 1-2 पेमेंट होस्तवर तरी ठीक आहे, आजारी होत्या पण 1-2 पेमेंट होस्तवर त्यांचं स्वप्न पूर्ण होस्तवर, माझं तर एवढंच म्हणायचं आहे, बाकी काय नाही. फक्त यूट्यूबचं स्वप्न पूर्ण होस्तवर त्यांना देवाने ठेवायचं होतं. कारण त्या यूट्यूबवर एवढ्या मेहनत घ्यायच्या ना, आजारी झाली ती सर्दी झाली तरी त्या वाफ घेताना सुद्धा व्हिडिओ काढायच्या, आणि एवढ्या आजारी होत्या तरीसुद्धा व्हिडिओ काढायच्या त्या. पुन्हा पुन्हा जास्तच आजारी पडल्याच्या नंतर त्यांनी व्हिडिओ काढायचं बंद केलं. म्हणजे माणसाला एवढी आशा वाईट असते ना, त्यांचं काय माझं काय तेच प्रत्येकाचं तेच आहे. म्हणजे काहीतरी व्हावं असं वाटतं, खास तर पैसेच भेटावं असं काही नाही बरं का, पण मी काय कुठेतरी व्हायरल व्हावा, माझं बी काहीतरी नाव व्हावं, व्हायरलचं नाही पण माझं बी कुठं स्वतःचं नाव व्हावं असं प्रत्येकाला वाटत असते.
बरोबर आहे का नाही? प्रत्येकाचं तेच असते. तर मी आता एवढंच जाणार होते सोमादादाकडं आणि रविदादाकडं पण मला जायचं होतं. तर मी विचार केलाच होता, म्हणलं वर्षाताईला कॉन्टॅक्ट करावं, वर्षाताईला फोन करून बोलून घ्यावं आणि मग वर्षाताई आणि आम्ही दोघी जाणार होतो रविदादाकडं पण आणि सोमादादांकडं पण. तवर तर त्यांची बातमी म्हणजे असं म्हणजे म्हणलं कॉन्टॅक्ट नाही, म्हणलं एका दिवस फोन करता येईल म्हणलं, असत्यान थोडंफार आजारी, एका दिवस कॉन्टॅक्ट करता येईल म्हणलं, असत्यान म्हणलं. म्हणजे घरचे पण काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे त्या व्हिडिओ काढत नसायच्या ना, म्हणजे असं जरा इकडे तिकडे करणं, त्यांचे मिस्टरी इकडे तिकडे गेल्याच्या नंतर ते व्हिडिओ काढायच्या. त्याच्यामुळं म्हणलं येते मग आम्ही जाऊ, चला म्हणलं का कुठं मी चला म्हणलं का किती लांब असू दे हा जाऊ म्हणायच्या. तिकडं पुण्याला एक ताई होत्या त्यांच्याकडं पण आपण जाऊ म्हणलं, मग हा जाऊ म्हणायच्या. म्हणजे असं कधी म्हणायच्या नाही मला वेळ नाही भेटणार तुम्ही जा, असं कधीच म्हणत नव्हत्या. जाऊ म्हणलं का जायच्या. आणि मी त्याला एकदा म्हणलेलं आपण आमच्या तिकडं म्हणजे घरी आमच्या वस्तीवर खूप छान आहे, आपण तिकडं कॉमेडी ही व्हिडिओ काढायला जाऊ असं म्हणले होते. मी येईन म्हणले होते, पण त्याच्यावर काय ते आजारीच होते. मी एक व्हिडिओ टाकलेला, कशाचा तरी व्हिडिओ टाकलेला, मला म्हणल्या शुभांगी ताई मी लवकरच येणार आहे म्हणल्या. काहीतरी खाण्याचा व्हिडिओ टाकला होता मी, काहीतरी खाण्याचाच व्हिडिओ टाकला, म्हणल्या मी लवकर येणार आहे तुमच्या घरी, मग माझ्यासाठी हे बनवा. मी म्हणलं हो वर्षाताई बनवते, तुम्ही या तर. त्याच्यावर त्यांचा व्हिडिओ पण नाही दिसला आणि त्या आजारीच होते. व्हिडिओ बघायच्या, मला कमेंट यायची बरं का, पण आजारी असल्यामुळं काय एवढं हे नव्हतं, त्यांचं व्हिडिओ नव्हते टाकत. तर चला वर्षाताईच्या आत्म्याला शांतता लागू द्या, शांत असं म्हणजे परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. तर चला बाय.